बातमी पोलीस भरती संदर्भातची आहे. पाहूयात बातमी काय आहे. पोलीस भरतीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सध्या युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर एकोणीस तारखेला होणाऱ्या मैदानी चाचणीची तयारी पूर्ण झाली असून या भरती प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले आहेत. मात्र दुसरीकडे पावसाळ्यात होणाऱ्या मैदानी चाचणीला कोणतीही अडचण येऊ नये यासाठी परिपूर्ण काळजी घेण्यात यावी, अन्यथा मैदानी चाचणीची प्रक्रिया दोन महिने पुढे ढकलावी. तसेच वयोमर्यादा संदर्भात अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही, तो देखील त्वरित घ्यावा अशी मागणी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी केली आहे. मैदानी चाचणीला कुठलीही अडचण आल्यास तसेच आमचे नुकसान झाल्यास राज्य शासन त्याला जबाबदार राहील. माझी शासनाकडे एकच मागणी आहे की जर तुम्ही पावसाळ्यात ग्राउंड घेत आहात तर विद्यार्थ्यांची शंभर टक्के सोय देखील करा, त्यांचे हाल झाले नाही पाहिजे. आमची मेंटॅलिटी डिस्टर्ब करणे हे शासनाला देखील महागात पडू शकते. त्यामुळे भरती प्रक्रिया घ्यायची असेल तर पूर्ण तयारी करूनच घ्या, अन्यथा पावसाळा संपल्यावर भरती प्रक्रियेला सुरुवात करा.
निखिल शिरसाळे, धुळ्याला प्रॅक्टिस करतो स्टेडियमला. माझा एक मुद्दा असा आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत सरकारने सांगितलं होतं की वयवाढी कोविडमुळे मिळेल, तर त्याच्यात एक संधी सगळ्यांना दिली गेली पाहिजे. आणि एक असा मुद्दा आहे की पावसाळ्यात ग्राउंड असल्यामुळे माझ्या ग्राउंडला समजा आज पाऊस नाही आहे, मी बेचाळीस मारलं आणि माझ्या मागच्या मुलाने चौतीस मारलं किंवा छत्तीस मारलं, तो सहा मार्क चार मार्क मायनस होईल. हे कुठेतरी सरकारने आमचा विचार केला गेला पाहिजे. आम्ही सरकारचा विचार करतो जे आधी पण सरकारने सतरा अठरा हजारची भरती घेतली, आता परत सतरा हजार घेतली. आम्ही सरकारबद्दल विचार करूच. सरकारने अशी कुठलीच मनात भूमिका पावली नाही की आमचा विचार करणार नाही. सर, तुम्ही आमचा विचार करणार, आम्ही नक्की तुमचा विचार करून तुम्हाला विधानसभेला दाखवू की तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे. तुम्ही फक्त आमच्या एवढ्या भावना समजून घ्या. आम्ही सगळे गरिबाचे मुलं असतो, चारशे पाचशे किलोमीटरवर जातो, हजार दोन हजार खर्च होतो. जर ग्राउंड कॅन्सल झाला तिथून घरी येऊ, परत जाऊ, त्याच्याने माइंड डिस्टर्ब होईल, तर आमचा विचार करा सर तुम्ही बस.